हे माझ्याच बाबतीत का घडलं आणि का घडतंय असा प्रश्न आपल्या प्रत्येकाला पडत असतो. पण एक लक्षात घ्या, आपण जर का हे माझ्या बाबतीत का घडतंय, मीच का असा जर का विचार करत राहिलो तर इव्हेंच्युअली आपण निगेटिव्ह होणार. त्यापेक्षा माझ्या बाबतीत जे काही घडतंय आणि एवढ्या वेळेला घडतंय याचा अर्थ मला काहीतरी कोणीतरी शिकवण्याचा प्रयत्न करतंय, याच्या मागे काय शिकवण्याचा उद्देश आहे देवाचा, असा फक्त विचार केला ना तर आयुष्य खूप सोपं होऊन जातं. ज्या अर्थी आपल्याबद्दल काहीतरी घडतंय ना त्या अर्थी आपल्याला काहीतरी देव शिकवण्याचा प्रयत्न करतोय. ती शिकण्याची आस आणि इच्छा जर का आपण चांगल्या पद्धतीनं निर्माण करू शकलो आणि त्या इच्छेपायी घडणाऱ्या गोष्टींमधनं काहीतरी शिकू शकलो तर आपलं आयुष्य नक्की बदलेल. आणि आयुष्य नाही बदललं ना तर आपला माइंडसेट मात्र निश्चित पॉझिटिव्ह होईल. नाहीतर काय हो, माझ्याच बाबतीत का आणि मीच का या दोन प्रश्नात लोक आयुष्यभर निराश राहतात आणि याच नैराश्यात स्वतःचं आयुष्य संपवतात.